फक्त तुम्हाला आवडल्यावर 10 मिनिटं देणे आहे. पहा, आता मिनटं कोण देते? पहिला मुद्दा, आपलं मन लागलं पाहिजे, आहे ना? आपलं मन लागणं महत्त्वाचं आहे ना. आपलं मन जेव्हा एखाद्या कामात लागते, आपला जेव्हा इंटरेस्ट वाढते, तर आपल्यामध्ये आनंद तयार होते. जेव्हा आनंद तयार होते तेव्हा ते गोष्ट आपण करतो, आहे का नाही? सर्वात मेन आनंद आहे ना. आता पहा मित्रांनो, राजूभाऊंनी या विषयावर मांडणी केली का गणराज्य दिवस आणि स्वातंत्र्य दिवस यातलं मूलभूत फरक का आहे का नाही? स्वातंत्र्य म्हणजे काय? का आपली बिल्डिंग, आपलं घर, आपला देश कोणत्या तरी व्यक्तीच्या कब्जामध्ये होता, तो आपण मिळवला म्हणजे आपण काय झालो? फ्रीडम मिळालं, स्वातंत्र्य झालं, बरोबर आहे का नाही? आता एखादी आपला देश, आपली बिल्डिंग, आपलं घर आपल्या कब्जामध्ये आलं, आता ते घर चालवायचं कसं, त्याची डेंटिंग पेंटिंग कशी करायची, त्याला कलराईज कसं करायचं, त्याला डेव्हलप कसं करायचं, हे ठरवणं, याचे नियम ठरवणं म्हणजे काय होते? गणराज्य मिळणं. म्हणजे आपला देश आपल्या कब्जात आला, लोकांच्या कब्जात आला, तर लोकांनी देश चालवायचा कसं हे ठरवावं लागेल ना आपल्याला. आपण भारतीय लोकांनी आपला देश चालवायचा कसा हे ठरवावं लागेल आपल्याला. मग आपला देश चालवण्याकरता बाबासाहेब आंबेडकर यांनी एक राज्यघटना लिहिली आहे ना. राज्यघटना म्हणजे काय होते? नियमावली. का लिहिली? नियमावली. नियमावली लिहिली ना. त्या नियमावलीमध्ये मग राजीव भावानी तुम्हाला एक भारताचे संविधान दाखवलं आहे का नाही? या नियमावलीत नाही का ह्या पूर्ण 10-12 वाक्यामध्ये देश चालते कसा याचा डिटेल दिलेला आहे, दिला आहे ना. पहा, आम्ही भारतीय लोक, देश कोण चालवत आहे आता? देश कोणी राजा चालवत नाही आहे, राणी चालवत नाही आहे, हुकुमशाह चालवत नाही आहे, ब्रिटिश चालवत नाही आहे, मोगल चालवत नाही आहे, फ्रेंच चालवत नाही आहे. आता देश कोण चालवत आहो? आम्ही भारतीय लोक, म्हणजे तुम्ही आम्ही चालवत आहोत, आम्ही भारतीय लोक चालवत आहोत. आणि भारताचे एक सार्वभौम समाजवादी, धर्मनिरपेक्ष, म्हणजे सर्वाला घेऊन चालणारं, समाजाला पूरक असणारं, कोणता जातीभेद न ठेवणारं. म्हणजे आपल्या देशामध्ये 75,000 जाती होत्या, त्या जाती आता बाबासाहेबांनी राज्यघटनेच्या माध्यमातून 9 सामाजिक समूहात रूपांतरित केल्या, जसं OBC, SC, ST, NT, VJNT, आहे का नाही? बरोबर आहे का नाही? म्हणजे धर्मनिरपेक्ष, म्हणजे देशाच्या राज्यघटनेसमोर कोणी जाती धर्माला जातीला महत्त्व नाही, पंथाला महत्त्व नाही, धर्माला महत्त्व नाही, फक्त आम्ही भारतीय लोक, म्हणजे आम्ही भारतातला मनुष्य म्हणून आपल्याला महत्त्व आहे, हे या राज्यघटनेत दिलेलं आहे. गणराज्य म्हणजे लोकांचं राज्य घडवण्याकरता, सर्वसामान्याचं राज्य घडवण्याकरता. आता लोकशाहीची व्याख्या काय? लोकांचे राज्य, लोकांसाठी राज्य आणि लोकांनी चालवलं राज्य. म्हणजे आता माहिती आहे का हे भाषण वाषण तुम्हाला काय काय लागते याचं कारण तुम्हाला सांगतो, समजावून पहा. हा देश तुम्ही चालवत आहे, आता तुमचं घर जर तुम्ही चालवत आहे, तुम्हाला तुमच्या घराचे नियम माहीत पाहिजे का नाही? तुम्हाला जर घरात एक प्रमुख पद जर भेटलं तर तुम्हाला घर चालते कसं, घरात पैसा येते कसा, वडिलाचा बिझनेस कोणता होता, मग तो आपण हँडल कसा करायचा, शेती किती एकर आहे, मग कोणतं उत्पन्न काढायचं, हे आपल्याला माहीत पाहिजे का नाही? अरे बाबा, लोकशाहीमध्ये देश चालवत कोण आहे? तुम्ही आम्ही चालवत आहोत. मग आपल्याला लोकशाही समजली पाहिजे, राज्यघटना समजली पाहिजे, आपल्या कुटुंबाचं नियोजन तर समजलं पाहिजे, तेव्हाच आपण कुटुंब चालवू का नाही? म्हणून आहे ना तुम्हाला ऐकण्याची गरज आहे मित्रांनो. आता मला मान्य आहे, पहा तुम्ही नाही का समजा शाळा शिकता, शाळेमध्ये तुम्हाला सिलेबस शिकवते. काय शिकवते? सिलेबस जो आहे ना, जो तुम्हाला शिकवते ना, त्या सिलेबसचं महत्त्व एवढं आहे का जे व्यवस्था आपल्यावर लादली गेली आहे तर सिलेबस तुम्हाला नोकर बनवते, गुलाम बनवते, मजूर बनवते. हा सिलेबस आहे, बरोबर आहे. सिलेबस आपल्याला शाळेचा हे नाही शिकवत मालक कसं बनायचं. आपल्या देशात दोन प्रकारचे शिक्षण आहे. पहा आता तुम्हाला सांगतो, समजून घ्या. आपल्या जीवनामध्ये आपल्यासाठी काय काय आवश्यक आहे? शेती आवश्यक आहे, आरोग्य आवश्यक आहे, शिक्षण आवश्यक आहे, आहे का नाही? रोड, रस्ते, नाले आवश्यक आहे, शाळा आवश्यक आहे. मानता का नाही ही गोष्ट तुम्ही? आता तुमच्यासाठी जर शिक्षण आवश्यक आहे तर शिक्षण कोणत्या दर्जाचं असलं पाहिजे? मालक बनवणारं असलं पाहिजे का, नोकर बनवणारं असलं पाहिजे का, राजा बनवणारं असलं पाहिजे का? हे महत्त्वाचं आहे का नाही? शिक्षण महत्त्वाचं आहे का नाही? आणि माहीत आहे का, शिक्षण म्हणजे काहीच नाही आहे. शिक्षण म्हणजे इन्फॉर्मेशन आहे, माहिती आहे. एखाद्या विषयाची मिळालेली माहिती म्हणजे शिक्षण आहे. आता राजू भाऊ इथे तुम्हाला पोट तिडकीने समजावून सांगत आहे का आपला इतिहास कसा कसा घडला बा, बरोबर आहे का नाही? हे झालं तुम्हाला इन्फॉर्मेशन. मग याच्यावर तुम्हाला तुमचा दिमाग लावायचा का राजू भाऊ खरं बोलला खोटं बोलला, राजू भाऊचं योग्य आहे का अयोग्य आहे. समजा मी इथे भाषण देत आहो, दोन शब्द बोलतो आहो, तर तुम्हाला तुमच्या तर्कबुद्धीनं नोटीस करायचं आहे का सरांचं बोलणं चुकीचं आहे का योग्य आहे का अयोग्य आहे, बरोबर आहे. आपला दिमागाला शाबूत ठेवून, जागृत ठेवून ऐकायचं आहे कोणाचंही, बरोबर आहे. आता मला तुम्हाला बोलायचं काय का ठीक आहे, आता आपली राज्यघटना आली, असंख्य नियम लागू झाले, बरेचसे नियम आपल्या फेवरनं आहे, आपल्याला सक्तीचं मोफत शिक्षण दिलं गेलं राज्यघटनेच्या माध्यमातून. कलम नंबर 19 अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे बोलण्याचं स्वातंत्र्य मिळालं, आपल्याला स्टेजवर भाषण देता येते, कोणत्याही विषयावर हात घालता येते, कोणत्याही मुद्द्यावर बोलता येते, सरकारला विरोध करता येते, कारण सरकार आपण निवडून दिलेलं आहे, सरकार आपल्या मतामुळे निवडून आलेलं आहे, म्हणजे सरकारले आपण म्हणजे राज्यावर बसवलेलं आहे, तर आपले नियम चालते, आपले विचार चालते, आपण आंदोलन करू शकतो, हे सर्व अधिकार राज्यघटनेने दिले. पण आता याच्यामध्ये काही घटना घडत आहे इन बिटवीन, ह्या घटना नाही का आपल्याला सोल्युशनमध्ये आणायच्या आहे. आता ह्या घटना सोल्युशनमध्ये कोण आणन? लोकशाही आहे, म्हणजे तुम्ही राजे आहे, मग देश कोणाला चालवायचा आहे पुढे भविष्यामध्ये?
देशाबद्दल विचार कोणाला कोणाला करायचा आहे? तुम्हाला करायचा आहे ना रे? देशाचे मेन तुम्ही आहे ना. आज तुम्ही विद्यार्थी आहे, उद्या तुम्ही मनुष्य बनाल. मग ह्या देशाचा विचार कोण कराल? तुम्ही. बरं, देशाचा विचार तुम्हाला का करायचा आहे? कारण काय सांगा बरं. तुम्ही म्हणा, हे काय महाबच्ची बात आहे का सर, आम्हाला काही लेनदेन नाही, आम्ही शिक्षण शिकतो, एखाद्या कंपनीत नोकरीवर लागतो, एखाद्या फॅक्टरीत लागतो, त्या मालकाचा नोकर बनतो, 8 घंटे ड्युटी करतो, 10-20 हजार पगार उचलतो आणि आमच्या झोपड्यामध्ये राहतो. अशी मानसिकता आहे का तुमचीवाली? तुम्हाला राजा बनायचा आहे का? तुम्हाला मालक बनायचा आहे का? बनायचं आहे का नोकरच राहायचा आहे? मालक बनायचा. आता मी उपाय सांगतो तुम्हाला. उपाय राजूभाऊने सांगितलं, सिस्टीम समजावून तुम्हाला. आता मी तुम्हाला रिमेडी सांगतो. रिमेडी म्हणजे उपाय होते इंग्रजीत, REMEDY. Remedy म्हणजे काय होते? उपाय. Now I want to tell you remedy over it. Do you know English? Can you understand English? Can you speak in English? आता these guys belongs to Saint John. Do you know how to speak in English? You belong to Saint John ना? आता मला सांगा, आता पहा, सरकार तुम्हाला जे लोक जे व्यवस्था सरकार चालवते ते व्यवस्था तुम्हाला मालक बनणारं शिक्षण देणार नाही. तुम्हाला करायचं काय? पण आता यूट्यूब आला आहे, फेसबुक आला आहे, इंस्टाग्राम आला आहे, सोशल मीडिया आला आहे, ट्विटर आला आहे, बरोबर आहे, क्रोम आला आहे, ठीक आहे, ठीक आहे, ते बी आला आहे. चांगलं वाईट दोन्ही येणार आहे. पहा, एक तलवार आहे, प्रोटेक्शन बी होते आणि कोणाला मारता बी येते. हर गोष्टीचे दोन उपाय आहे, चांगला आणि वाईट. हा मोबाईल नाही का, हा मोबाईल आहे ना मोबाईल, हा आपला नाही का गुलाम बी आहे. कारण आपल्याला वाटन तेव्हा वापरू आपण. एखाद्याचा फोन आला, पण आपल्या मनाला वाटतं की हा फोन उचलायची गरज नाही, म्हणजे आपण मालक आहोत, मोबाईल कोण आहे? गुलाम आहे. पण एखादी फोन आला, आपल्याला 10 कामं आहे, अरे यार फोन उचला लागत, फोन उचला लागत, अरे यार फोन उचला लागत, म्हणजे आपण कोण आहो? मोबाईलचं गुलाम आहो. कारण का मोबाईलनं बोलल्याबरोबर भडकन आपल्याला धावत धावत जावं लागते, फोन उचला लागते, म्हणजे मोबाईलचा आपण कोण आहो? गुलाम आहो. आता आपल्याला ठरवायचं कसं काय आहे? मोबाईल मालक म्हणून वापरायचा आहे का मोबाईलचा गुलाम म्हणून मोबाईल वापरायचा आहे? हां, हेच तुम्हाला जिंदगीत ठरवायचं आहे का तुम्हाला मालक म्हणून देशामध्ये राहायचं आहे का तुम्हाला गुलाम आणि नोकर म्हणून राहायचं आहे? तुम्हाला का ठरवायचं आहे सांगा आता. मालक. आता तुम्ही मालक कसे बनाल? उपाय काय आहे? पहा, ह्या मोबाईलमध्ये जगाची इन्फॉर्मेशन आहे. हाच मोबाईल तुम्हाला मालक बी बनवू शकते आणि हाच मोबाईल तुम्हाला गुलाम बनवू शकते, बरोबर आहे का नाही? हां, आता मी ठरवीन ना, हा फोन उचला का तर नाही उचलायचा, कोण ठरवणार? मी. हा मोबाईल मग गुलाम आहे का? अरे मोबाईल मग गुलाम आहे ना. <laughs> मोबाईल मग मालक आहे का? मोबाईल मग मालक आहे का? मोबाईल कोण आहे? गुलाम आहे. मी ठरवीन ना ह्या फोन उचलायचा का नाही उचलायचा म्हणून. म्हणजे मी झालो मालक. पण समजा मी असा उचलला असता, बोला भाऊ, बोला भाऊ, का म्हणता सांगा, तर मी कोण झालो असतो? गुलाम. गुलाम झालो असतो. कन्फ्यूज नका हो, समजून घ्या यार. <laughs> मी काही भाषण की द्यायला नाही आलो, तुम्हाला फक्त समजून सांगायला आलो. आता मी तुम्हाला सांगतो पहा, कोणत्या कोणत्या मुलांना अवांतर वाचन आवडते?
पहा, मी तुम्हाला सांगतो, निसर्गानं मनुष्य प्राण्याले दोन प्रकारचं अन्नाची गरज आहे, दिली आहे, भुका दिल्या, दोन भूक दिल्या आपल्याला. We want two kind of food. एक अन्न आपल्याला कशाकरता लागते सांगा बरं? पोट भरण्याकरता. आपण जिवंत कशामुळे राहतो? पाणी, हवा, जेवणमुळे जिवंत राहतो, आहे का नाही? मग दुसरं अन्न कोणतं लागते आपल्याला? बरं, आपणही जिवंत राहतो, अन्न, पाणी, हवा घेतो. जनावर बी जिवंत राहते, ते अन्न, पाणी, हवा घेते. मग जनावराला एकच भूक आहे, कोणती? पोटाची. आपल्याला भूक आहे पोटाची. मग दुसरी भूक आपल्याला कोणती आहे सांगा बरं? दुसरी भूक कोणती आहे? बरं, पोटाची भूक पूर्ण व्हायला किती घंटे लागते वेळ? सकाळी 20 मिनटं जेवण करा, संध्याकाळी 20 मिनटं, 40 मिनिटात पोटाची भूक पूर्ण होते, दिवस पूर्ण निघते आपला. दोन एक दिवस तुम्ही जेवले तरी मरत नाही, काही फरक नाही पडत. दुसरी भूक कोणती आहे तुम्हाला मग? दुसरी भूक कोणती आहे? मेंदूची भूक आहे ना. तुम्ही 8-8 घंटे शाळा काऊन करता? मेंदूची भूक पूर्ण करण्याकरता करता का नाही तुम्ही? 8-8 घंटे, 10-10 घंटे शाळा तुम्ही मेंदूची भूक भागवण्याकरता करता का नाही? म्हणजे तुमचा खेळ कशावर डिपेंड आहे? मेंदूवर आहे ना. पहा, तुम्हाला सांगतो, जीवनात तुम्ही मोठे कसे बनता, मी तुम्हाला मोठं कसं सांगतो. तुमच्यापाशी तीन गोष्टी आहे, एक आहे मन, एक आहे मेंदू आणि एक आहे बॉडी. एक मन आहे, एक मेंदू आहे आणि एक आहे पूर्ण बॉडी. तीन गोष्टी तुमच्यापाशी आहे की नाही? आहे ना. आता पहा, तुम्हाला समजा तुम्हाला कलेक्टर बनायचं आहे, हे भावना तुमच्या मनात आली, कुठं आली येते ते भावना? कलेक्टर बनणे भावना कुठे येते? मनात येते, मनात. मग मन कोणाला सांगते? मन कोणाला सांगते? मेंदूले. आणि मग मनाने जे मेंदूले सांगितलं ते मेंदूला झक मारून करावं लागते. तुमच्या मनात इच्छा आली, आज जिलेबी खायची आहे, जाऊ द्या मी सांगतो समजावून, जिलेबी तुम्हाला आवडते ना? तुमच्या मनात इच्छा आली का आज जिलेबी खायची आहे, मग तुमचं मन कोणाला सांगल? मेंदूले. मग मेंदू कोणाला सांगन? संपूर्ण ऑर्गनले, बॉडीला सांगन. मग मेंदू दिमाग लावून पैसे आहे का नाही खिशामध्ये, मग कोणत्या ठिकाणी जिलेबी खायला जायचं, मग सायकलनं जायचं का बाईकनं जायचं, 200 रुपये का 50 रुपये आहे, मग रा रा जितू संजू तुझं नाव काय, निलेशला घ्यायचं का रामूला घ्यायचं, सोबत कोणाला घ्यायचं? हां, निलेशचं नाव काय आहे? तुझं नाव काय बाबू? हा नाही, हा कॉन्फिडंट पोरगा म्हणून बोलता. तुझं नाव काय? हा हा, शाल्विनला घ्यायचं कोणाला घ्यायचं, निर्णय घ्याल का नाही तुम्ही? मग ह्या निर्णय घेऊन तुम्ही जाल, म्हणजे मनानं सांगितलं मेंदूले, मेंदूनं दिमाग लावला, मेंदूनं निर्णय घेतला, मेंदूनं सर्व अवयवाले गाय चालना दिली, कामी लावलं आणि तुम्ही गेले ना. तर लक्षात घ्या, तुमच्या मनात पहिले हा भाव आला पाहिजे जिंदगीमध्ये का मला खूप मोठा व्यक्ती बनायचा आहे. का आला पाहिजे? मग खूप मोठा व्यक्ती बनायचा हे मेंदूने सांगितलं पाहिजे. कोणाला सांगितलं पाहिजे? मग मेंदू दिमाग लावते, अरे असं आपल्याला साला खूप मोठा व्यक्ती बनायचा आहे, आपल्याला गावात कलेक्टर बनायचा आहे, आपल्याला बिझनेसमॅन बनायचा आहे, आपल्याला उद्योगपती बनवायचा आहे, गावाला चेंज करायचा आहे, देशावर राज्य करायचं आहे, हजारो आपल्या सहकार्याला घेऊन चालायचं आहे. मग आहे ना, हे भावना जेव्हा मनात येते ना, मनात मन मेंदूले सांगते, मेंदू संपूर्ण ऑर्गनले सांगते, आणि तसा प्लॅन मग कोण करते? मेंदू करते. जेवढं मोठी विचारधारा मनामध्ये तयार होईल तेवढा मोठा प्लॅन मेंदू करू शकते.
मग तुम्हाला काही गोष्टी करावं लागेल आपल्या देशामध्ये. कोणत्या गोष्टी करावं लागेल तुम्हाला सांगतो. आता मोठं बनण्यासाठी तुम्ही 5 ते 6 पुस्तक वाचा, जे मी तुम्हाला सांगतो. लिहून ठेवणार नका लिहून, पण सांगतो तुम्हाला. कारण शाळेचं शिक्षण तुम्हाला मालक बनवू शकत नाही. कारण शाळेचं शिक्षण ज्याने डिझाईन केलं आहे ते शिक्षण असं डिझाईन केलं आहे का ज्या लोकांनी ते सिलेबस डिझाईन केला आहे त्याला कंपन्यात नोकर पाहिजे, मजूर पाहिजे, कारागीर पाहिजे, वर्कर पाहिजे, चाकर पाहिजे आणि सांग पाटला का करू उपट पराठी पेर गहू असे माणसं पाहिजे. शाळेचं शिक्षण माहिती आहे कसं तो सांगतो पहा. शाळेचं शिक्षण, go in the school, sit on the bench, listen the sir, do write on the book. म्हणजे शाळेत जा, सरांचं एका बुकावर लिहा आहे ना, आणि घरी जा, go back to the home, do the study. घरी जा, अभ्यास करा. मग एक्झाम कम्स क्लोज, परीक्षा जवळ येते, do study hard, खूप जास्त अभ्यास करा आणि solve the paper and pass in the exam. म्हणजे तुम्हाला शाळा काय शिकवते पहिल्या वर्गापासून दहावीपर्यंत? जा बसा ऐका आणि घरी जा, जा बसा ऐका आणि घरी जा. मग वारंवार ज्यानं आयुष्यभर नाही का बेंचवर बसून ऐकलाय, ऐकणारा माणूस मालक बनते का नोकर बनते? कारण जो नेहमी ऐकत ऐकत राहते त्याच्यामध्ये ऐकण्याची भावना डेव्हलप होते, मग तो नोकर बनते. मालक कोण बनू शकते? ज्याच्यामध्ये बोलण्याची भावना आहे, ज्याच्यामध्ये संघर्ष करण्याची भावना आहे, ज्याच्यामध्ये विद्रोह करण्याची भावना आहे, ज्याच्यात खरं आणि खोट्यामधला फरक करण्याची भावना आहे. बरोबर आहे का नाही? मग तुम्हाला का बनायचं आहे? शाळा कन्फर्म झाली. मी तुम्हाला सांगतो, मी कोचिंग क्लास चालवतो 22 वर्षापासून. मला एवढं कन्फर्म माहीत पडलं का शाळेचा एकच एम आहे, go in the school, sit on the bench, listen the sir, do write on the book, solve the paper and pass in the exam. अरे इंग्लिश कळते का? इंग्लिश कळते का? किती लोकांना इंग्लिश कळते? How many of you know English? हा पोरगा सेंजनमध्ये आहे, तर बिलकुल हा मुलगा सेंजनमध्ये आहे, हा मुलगा आहे ना, जे बी असन कॉन्फिडन्स सांगते का I know English sir, I know English sir, I can also speak in English because I belongs to Saint John. Have you understood my point? तर मित्रांनो जाऊ द्या, इंग्रजीमुळेच कोणी महान नाही बनत. इंग्रजी एक फक्त भाषा आहे, मग जशी मराठी भाषा आहे, जशी हिंदी भाषा आहे. आणि इंग्रजी शिकणं काही खूप मोठा विषय नाही, 4 महिन्याचा विषय आहे इंग्रजी शिकणं. आता मी असंख्य लोकांना इंग्रजी शिकवतो. यूट्यूबवर जा, गुगलवर जा, जगदीश वांदिले सर नाव सर्च करा, तुम्हाला असंख्य माझे व्हिडिओ, माझ्या असंख्य विद्यार्थ्यांचे व्हिडिओ मिळेल जे फाड फाड इंग्रजी बोलते आणि 3-3 4-4 महिने तुमच्या गावातले तरी काही मुले ते माझ्या गावाला वांदिले सरकडे शिकून गेले असेल, तुम्ही माहिती घेऊ शकता. ठीक आहे. तर मुद्दा कसा आहे, मुद्दा काय आहे की आता तुम्ही मालक बनू शकता, आता तुम्ही मोठे माणसं बनू शकता. आता तुम्ही मोठे माणसं कसे बना याचा मी तुम्हाला उपाय सांगतो. आता कसे बनाल बरं? आता मला प्रश्न विचारायचा आहे, कोणा कोणाची अशी इच्छा आहे का त्याला फॅक्टरीचा मालक, कंपनीचा मालक, collector, IAS officer, IPS officer, श्रीमंत माणूस, पैसे कमवणारा माणूस, कॉन्फिडंट माणूस, वक्ता म्हणून बोलणारा माणूस असं बनायची इच्छा आहे? सांगा बरं, हातवर करा. ठीक आहे, हात दोघा तिघांनी गेला आता. ठीक आहे, आता हात खाली ठेवा.
सांगतो ना मी. हां, झालं? तुम्ही इतक्या लोकांनी हात वर केला, व्हेरी गुड थिंग का you raise your hand. दुसरा आता कोण असा व्यक्ती आहे तुमच्यापैकी ज्याले शेतीच करायची आहे, ज्याला कंपनीत लागायचं आहे, फॅक्टरीत लागायचं आहे, नोकर राहायचं आहे, गरीब राहायचं आहे, भविष्यामध्ये तरक्की करायची नाही आहे, आणि त्याला असं एक त्याचं एक मन आहे, जो का घाले जन्मासी तो ना पा मारे उपासी, ज्याची अशी मन चालते म्हणा त्याच्या, अंथरून पांघरून पाय पसरवावे, अशा म्हणी आहे, है ना? बापू नशिबात असन तर भेटन, काय आहे? आणि त्याचे आईवडील म्हणते, भाऊ पाय तुझ्या कर्मात जेवढं असन नशिबात तेवढं तुला भेटन, कर्म के नशिबाचं कोणी छिनू शकत नाही. असंच घरी भेटणार आहे का आहे तर? असं नशिबात असन तर भेटन असं म्हणत म्हणत आपले लोक भिकारी आहे, भिकारी झाले. खायची सोय नाही आहे, शिक्षण घ्यायची सोय नाही आहे, कपडे बरोबर घालायची सोय नाही आहे, चांगल्या शाळेत शिकायची सोय नाही आहे. अशा होते का? पहिले सर्वात पहिला मुद्दा जीवनात जर तुम्हाला मोठं बनायचं असेल तर स्वतःवर भरोसा ठेवा. Believe on your self. बरोबर आहे? स्वतःवर भरोसा केव्हा येईल? जेव्हा तुमचा मेंदू नाही का हा गोल्या, हा हुशार बनन. <laughs> या हुशार बनणं बहुत आवश्यक आहे. हा चंट बनणं बहुत आवश्यक आहे. हा ह्या गोल्या हुशार केव्हा बनन? आपल्याला दुसरी बुक घ्या लागेल. कोणती? मेंदूची. मग मेंदूची बुक काय? मी पुस्तकाचे नावं सांगतो पहा. जिंदगीत तुम्ही 5 पुस्तकं वाचा, तुम्ही पैशानं श्रीमंत बनाल. श्रीमंत बनण्याचा मार्ग सुरू होईल. कारण माणूस आहे ना पहिले विचारानं श्रीमंत बनते. पहा, एक लक्षात घ्या, तुम्हाला सांगतो, तुम्हाला किती समजते मला माहीत नाही, तुम्ही किती सिरियसली घेता हे मला माहीत नाही, तुम्ही भविष्यात का बनणार आहे हे मला माहीत नाही. माझा एक प्रामाणिक प्रयत्न आहे का मॅसेज तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे, एवढंच मला माहीत आहे, बाकी मला काहीच माहीत नाही आहे. बरोबर आहे? तुम्ही कमीत कमी, कारण मी एक गरीब घरचाच पोरगा होतो ज्याची खायची सोय नव्हती, एक झोपडं होतो. आता हिंगणघाटमध्ये त्याच्या चार चार मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहे करोड करोड रुपयाच्या. बरोबर आहे? सर्वच काही प्रॉपर्टी उपलब्ध आहे. हे धंदे करायची गरज नाही आहे, पण लोक वाढले पाहिजे, आपले माणसं आपल्यावानी घडले पाहिजे, चार चांगल्या गोष्टी कानात लोकांच्या पोचल्या पाहिजे. म्हणून हे काहीतरी रिकामा धंदा आहे, हा कोडला धंदा, ज्याच्यात चार आण्याचा फायदा नाही आहे <laughs> आणि 12 आण्याचा लॉस आहे.
आपलं डिझेल आपलं पेट्रोल.
चार आण्याचा फायदा नाही आहे आणि 12 आण्याचा लॉस आहे. आता आम्ही बिझनेसमॅन आहोत, आम्हालाही समजते का लॉस करून काम करायचं नाही, पण आम्हाला एक गोष्ट पुन्हा समजते का हा समाज आपल्यावर अवलंबून आहे.
सांगा ना कोण पाहिजे.
याला सांगन कोण? जेव्हा तुम्ही हुशार बनाल तुम्ही मोठे बनाल, तुम्ही मठ्ठ राहाल तुम्ही गरीब राहाल. सर्व खेळ मेंदूचा आहे, सर्व खेळ स्वतःवर भरोसा ठेवण्याचा आहे, सर्व खेळ कॉन्फिडन्सचा आहे, सर्व खेळ दूरदृष्टीचा आहे, सर्व खेळ व्हिजनचा आहे. बरोबर आहे का नाही? हे व्हिजन तुमच्यात डेव्हलप झालं पाहिजे. आणि शाळा हे सिलेबस शिकवते, शाळा व्हिजन नाही शिकवत. शाळा इंग्रजी ग्रामर शिकवते, शाळा इंग्लिश बोलणं शिकवत नाही, शाळा कम्युनिकेशन शिकवत नाही तुम्हाला. शाळा फक्त ग्रामर शिकवते. शाळा तुम्हाला परीक्षेत पास होणं शिकवते, 100 पैकी 35 मार्काची पासिंग आहे. शाळा तुम्हाला जीवनात पास होणं नाही शिकवत.
हे तुम्हाला जीवनात पास होणं, कॉन्फिडन्स येणं, स्वतःवर भरोसा ठेवणं, ह्या गोष्टी तुम्हाला अशा माणसांना शिकायला लागेल जे माणसं स्वतःवर भरोसा ठेवून मोठे बनलेले आहे आणि मोठे बनलेले माणसं तुमच्या गावात तुम्हाला मार्गदर्शन करायला आलेले आहे. अशा माणसावर तुम्हाला भरोसा ठेवावा लागेल. आणि जर तुम्ही अशाही माणसावर भरोसा ठेवत नसाल तर तुमचं तुम्ही पाहून घ्या, याच्यात कोणी जबाबदार नाही आहे. तुमचं तुम्ही पाहून घ्या. तुम्ही का पाहणार आहे? असंख्य लोक, 80, भारतात 90% लोक गरीब आहे. 90मध्ये तुमचा नंबर लागेल. त्या 90मध्ये एखादी पोरगा असा निघू शकते, या पोरासारखा, या पोरासारखा, त्या पोरासारखा, का तो आपला नेचा, आपला मोर्चा स्वतः सांभाळन. आणि तो स्वतः का सांभाळन? कारण त्यानं अशा व्यक्तीचं भाषण ऐकलेलं राहील, ज्या व्यक्तीच्या भाषणामुळे त्याच्या मनात एक पॉवर तयार होईल, बूस्ट तयार होईल, एक भावना तयार होईल का अब मैं कर सकता हूँ, अब मुझे मार्ग मिल चुका है, अब मुझे वो चीज मिली है जो चीज को मैं अगर कॅरी ऑन करूँ, मेरे में उतारूँ तो मैं कुछ अलग से बन सकता हूँ. हे फिलिंग तुमच्या आली पाहिजे. आली पाहिजे का नाही? आज तुम्हाला करायचं काय मी सांगतो. तुम्हाला फक्त 5 पुस्तक वाचायचे आहे जिंदगीत. तुम्ही असं रिच डॅड पुअर डॅड वाचा एक पुस्तक. कोणतं पुस्तक वाचा? Rich dad poor dad. त्या पुस्तकामध्ये मालक बनण्याचे कन्सेप्ट दिलेले आहे. दुसरं पुस्तक वाचा, पैसे कसे हँडल करायचे. आपल्या लोकांची माहिती आहे समस्या माहीत आहे काय? आपल्या लोकांना पैशाचं मॅनेजमेंट, नियोजन, आयोजन जमत नाही. एखाद्या वर्षी उत्पन्न खूप झालं तर घरी मोठं लग्न करून टाकते. पैशाचाही दोन भाग आहे, वेस्ट आणि इन्व्हेस्ट. पैसे कुठं वेस्ट करायचे आणि पैसे कुठे इन्व्हेस्ट करायचे हे आपल्याला समजलं पाहिजे. आज नाव सांगतो पुस्तकाचं, महाविषयच क्लोज करून टाकतो, जाऊ द्या. मी काही इन्व्हेस्ट सांगत नाही, वेस्ट सांगत नाही. सायकोलॉजी ऑफ मनी नावाचं पुस्तक वाचा, सायकोलॉजी ऑफ मनी. एक पुस्तक वाचा, the intelligent investor पुस्तक वाचा. एक पुस्तक वाचा, रिच डॅड पुअर डॅड वाचा. आणि तुम्हाला सांगतो, विवेक बिंद्राचे व्हिडिओ आहे बिझनेसवर, ते 10, 20, 25 व्हिडिओ वाचा, ऐका ऐका. माहिती आहे का, तुमच्या मेंदूला का नाही चालना द्या. तू पहिले माणूस जेव्हा श्रीमंत होते ना, तर पहिले विचाराने श्रीमंत होते. विचार त्याचे श्रीमंत बनते. विचार श्रीमंत बनल्यावर मग आचार श्रीमंत बनते, मग रहन सहन श्रीमंत बनते, वागणं बोलणं श्रीमंत बनते, चालणं उठणं बसणं श्रीमंत बनते, मग माणूस जिंदगी श्रीमंत बनते. माणूस गरीब केव्हा बनते माहिती आहे का? जेव्हा त्याचे विचार गरीब बनते, त्याचे आचार गरीब बनते, त्या चालणं वागणं उठणं बसणं गरीब बनते, तो जिंदगीत आपोआप तो गरीब बनते. हे लक्षात ठेवायचं. गरिबी हे सायकोलॉजी आहे बरं, हे मी माझ्यावर स्टडी केला आहे. म्हणजे इथून 7 वर्षापूर्वी माझा एमच नव्हता पैसे कमवण्याचा, तेव्हा मी स्टडी केला आणि 7 वर्षापासून जे माझी मानसिकता बनवली त्याच्यावर मी अभ्यास केला. ज्या ज्या लोकांना शेत्या फुकट भेटल्या आहे त्यानं शेत्याच्या शेत्या डुबवल्या आहे, विकल्या आहे, प्रगती नाही. आणि मारवाडी शरणार्थी गुजरात ज्याला शेत्या नव्हत्या, सिलिंगमुळे त्याच्या शेत्या गेल्या होत्या, त्याला शेत्याची किंमत आहे. ते लोक आपल्यापासून शेत्या घेऊ घेऊ शेत्या डम करून ठेवत आहेत. आणि आपण शेत्या फुकटाच्या भेटल्या, परंपरागत भेटल्या, वडिलोपार्जित भेटल्या, त्याची इज्जत नाही करता आपण धुऱ्यासाठी झगडा करतो आणि पुरी शेती गायब करून टाकतो.
तर ह्या सर्व चिल्लर चिल्लर गोष्टी आहे, ह्या चिल्लर चिल्लर गोष्टी आपल्याला गरीब ठेवत राहते. बहुत लहान लहान गोष्टी आहे, मी अनुभवल्या. छटा छटा गोष्टीमुळे सर राजूभाऊ आपली नाही का जीवनामध्ये डिग्रेडेशन होते. आणि छटा छटा गोष्टी जर आपण प्रॉपरली जर जीवनात फॉलो केल्या ना तर आपलं अपग्रेडेशन होते. मी अनुभवलं आहे. मी माझं लग्न शॉर्टकट केलं. मी म्हणलं हे 10 लाख खर्च करून फायदा नाही. त्या 10 लाखापैकी 5 लाख पहिले बायकोला नोकरीवर लावून द्यासाठी लावायचे. तिथे नोकरीवर लागून 60,000 रुपये महिना येणं सुरू होईल तर मग आयुष्यभराची चंदी लागेल महिन्याची. हे लहानची गोष्ट होती पण मी फॉलो केली. रिसेशन दिलंच नाही, फॉलो केली. माझं मोठं घर बांधलं मी 4 मजली इन्स्टिट्यूट, वास्तू नाही केला. तुमची नाही का कॅपॅसिटी वाढवा मित्रांनो. मला माहीत आहे शाळेत तुम्ही ऐकता, शाळेत काऊन ऐकता माहिती आहे का? शाळेत हे परंपरागत ॲटमॉस्फिअर तयार झाला आहे. शाळेत तुम्ही पैसा पेड केलेला आहे. ह्या गव्हर्नमेंटच्या शाळा बंद झाल्या, कोण बंद झाल्या माहीत आहे? हे आपल्या फुकट इंग्लिश शिकायला भेटे, आपल्यामध्ये निगेटिव्हिटी राय, फुकटाचा भेटते का लोड घ्यायचा आहे, फुकटाचा बापही म्हणे जाऊ दे ना, फुकटात भेटते ना का लोड घेते, त्या मास्तरची इज्जत नाही करेन, त्या शिक्षणाची इज्जत नाही करेन. आता त्या गव्हर्नमेंटनं ज्या ज्या त्या लोकांचा प्लॅनच होता तुमच्या शाळा बंद करून टाकणं, त्यानं केल्या बंद. आता जा पब्लिक स्कूलमध्ये, हो ना? आणि गव्हर्नमेंटच्या शाळेच्या मास्तर लोकांना 10 कामं लावून दिले. आता जनगणना, हगणदारी मुक्ती, टंटा मुक्ती, कॉम्प्युटरचे कामं, हे कामं, टाचनचे कामं, अमकं कामं, ढमके, असं करत करत आपल्या समाजाला हळूहळू ब्रेनच्या लेवलवर डाऊन करत आहे. आणि जेवढं जेवढं तुम्ही ब्रेनच्या लेवलवर डाऊन आणि तेवढी गुलामी का होत जाईल. फायदा घ्या. हे मोबाईल शस्त्र आहे खूप मोठं. हा मोबाईल तुम्हाला करोडपती बनवू शकते, हा मोबाईल तुम्हाला पॉवरफुल बनवू शकते, हा मोबाईल तुम्हाला खतम बी करू शकते. शस्त्र आहे, वापरायचं कसं ठरवा. शस्त्र आहे बरं, हर गोष्ट शस्त्र आहे. मोबाईल शस्त्र आहे, ह्या हॉल शस्त्र आहे. तुम्हाला सावलीमध्ये बसायला हॉल भेटला आहे, पण ह्या हॉलचा उपयोग कसा करायचा आणि हॉलचा उपयोग गावाच्या उत्थानाकरता कसा करायचा हे ठरवायचं तुम्हाला आहे. शेती शस्त्र आहे, मग शेतीचा वापर कसा करायचा, उत्पन्न कसं काढायचं हे तुम्हाला ठरवायचं आहे. बरोबर आहे का नाही? धोटे सर, वांदेले सर तुमच्यासाठी शस्त्र आहे, पण याचा वापर कसा करून घ्यायचा हे तुम्हाला ठरवायचं आहे. जीवनामध्ये कोणाचा वापर कसा करून घ्यायचा आणि कसं पुढं जायचं हे आपल्याला ठरवायचं आहे. पायऱ्या काय आहे? पायऱ्या आपण चढतो दुसऱ्या मजलीवर, दुसऱ्या मजलीवर चढण्याकरता पायऱ्या माध्यम आहे, पण पायऱ्याचा वापर कसा करून घेतो आपण याचा हे आपल्याला ठरवायचं आहे. हर गोष्टीचा उपयोग करून माणूस मोठा बनू शकते, पण त्या माणसाचे जे टॅलेंट पाहिजे का त्या वस्तूचा वापर कसा करायचा, करून कसा घ्यायचा, हे टॅलेंट जर त्याच्यापाशी असलं ना. आता आमची शाळा, मी इथपर्यंत का आलो, राजूभाऊ इथपर्यंत का आला? माझे भाऊबंद, माझ्या समाजाचे लोक इथं राहत आहे, बहुजन समाजाचे लोक इथं राहत आहे, आणि चांगला मेसेज त्या लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. हे भावना घेऊन इथं आलेलं आहे, हे प्रामाणिक भावना आहे, हे एक रुपयानं घेता केलेली भावना आहे. आणि असं नाही का मी आता स्वतः 3 पुस्तकं लिहिलेला मास्तर आहो. माझे इंग्रजी विषयावर 3 पुस्तकं आहे. यूट्यूबवर जाणतं जगदीश वांदले सर्च करा तर असंख्य व्हिडिओ भेटत. राजूभाऊ धोटे हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्हा उपाध्यक्ष माणूस आहे, साधारण माणूस थोडी आहे. 10 वर्ष सरपंच राहिलेला माणूस आहे, बरोबर आहे. हिंगणघाटमध्ये जे गावातले, हिंगणघाट नाही, जिल्हा विदर्भातले नाही, मराठा टॉपचे वक्ते बसते ना, लोक बसतात, हे वाले मेन पदावर बसते, प्रमुख पाहुणे होऊन बसते, असे व्यक्ती आहे. आता कसं आहे,
गावची गंगा.
गावची गंगा टोंगळ्याले सांगा. आता हा माणूस स्वतःहून म्हणते का मी तुमच्या गावात कार्यशाळा घ्यायला येतो, आमची शाळा घ्यायला येतो, तर तुम्हाला त्याचं महत्त्व समजणारही नाही. जर तुम्ही त्याला 10 वेळा चकरा मारू मारू म्हणलं तर राजूभाऊ येता का, राजूभाऊ येता का, राजूभाऊ तुमची वेळ खाली आहे का, तुमची तारीख केव्हा आहे सांगा ना आम्हाला.
10-10 हजार घेतले.
10-10 हजार घेतले असते तेव्हा अशी गर्दी तयार झाली असते. काकाजींनी म्हणलं असतं, भाऊने म्हणलं असतं, मग त्या भाऊने म्हणलं असतं, पाय बापू एवढा पैसा गेला की एक एक मिनिट एक एक वाक्य महत्त्वाचं आहे.
जा तू.
त्या माणसाचं एक एक वाक्य केअरफुली ऐक. आणि मित्रांनो तुम्हाला सांगतो मी, जिंदगीमध्ये जिंदगी बदलाले एक वाक्य काफी आहे. एक वाक्य, ते वाक्य तुम्हाला महसूस झालं पाहिजे, फक्त महसूस काय झालं पाहिजे माहीत आहे तुम्हाला. सांगतो एक लहानशी कथा सांगतो छोटीशी, आणि मग मी माझा बोलणंच बंद करून टाकतो. तुम्ही आईन्स्टाईन नाव ऐकलं आहे का? आईन्स्टाईन ऐकलं आहे नाव? ऐकलं का नाही ऐकलं? अल्बर्ट आईन्स्टाईन ऐकलं आहे ना? <coughs> त्याला चौथ्या वर्गापर्यंत लिहिता येत नव्हतं, त्याचे अक्षर उलटे निघे, तो उलटे अक्षर काढे. कोण? अल्बर्ट आईन्स्टाईन उलटे अक्षर काढे, तर लिहिताच नाही आहे. शाळेतला मास्तर त्याला शिकू शिकू परेशान झाला. शेवटी शाळेतल्या मास्तर निर्णय घेतला का याला शाळेतून काढावं लागते, हा काही इम्प्रूव्ह होऊ शकत नाही. त्यानं शाळेतल्या मास्तरनं त्याच्या आईले बोलवलं, कोणाच्या? अल्बर्ट आईन्स्टाईनच्या. आणि त्याच्या आईले म्हणे, पहा म्हणे तुमचा पोरगा खरंच शिकू शकत नाही, याले अजूनही धड लिहिता येत नाही. म्हणजे ते भाषा कोणती माहीत नाही, आपण म्हणून त्याला अजूनही धड मराठी लिहिता येत नाही असं त्याच्या आईनं म्हणलं, त्याच्या मास्तरनं म्हणलं त्याच्या आईले. मग त्याची आई म्हणे ठीक आहे बाबा म्हणे, तुम्ही काय याला शिकू शकत नाही, मी याला घरी घेऊन जातो. मग नाही का अल्बर्ट विचारे आपल्या आईले, आई मास्तरनं काय म्हटलं का तुला, मला सांग ना. बापू म्हणे तू एवढा हुशार पोरगा आहे, एवढा ब्रिलियंट पोरगा आहे का तुले आता इथून पुढं शाळेत जायची गरज नाही, मी तुले काही पुस्तक आणून देईन, तुला लिहिता येत नको लिहू, फक्त वाचन करत राह. तर त्याच्या आईने त्याला सांगितलं का तू हुशार आहे, तू खूप ब्रिलियंट आहे, तू खूप शार्प आहे, तुला शाळेत जायची गरज नाही, तू घरीच शिकू शकते, तुला मीच शिकू शकतो आता, तू फक्त माझं बोलणं ऐक. मग तो घरी आला. मग त्याच्या आईने एक पुस्तक आणून दिलं त्याला, कोणतं माहिती आहे? एक वाक्य, अभ्यास बनाए जीवन. कोणतं पुस्तक आणून दिलं? अभ्यास बनाए जीवन. बस ते पुस्तक त्यानं 5 ते 6 वाचून काढलं, त्याचं लाईफच माइंडच बदलला. आणि त्यानं लगातार पुस्तक वाचणं सुरू केलं, घरीच वाचले, घरीच पुस्तक वाचले, आणि तो जगातला सर्वात महान सायंटिस्ट बनला. जगातला, देशातला नाही, जगातला. दुसरं महायुद्ध थांबवण्यामध्ये त्याचा मोठा हात आहे. त्यानं हिरोशिमा नागासाकीच्या बामला E = mc² bomb बनवला नाही का, तो बाम आईन्स्टाईननं बनवला फॉर्म्युल्यानं. आणि त्या आईन्स्टाईननं तो बाम बनवल्याबरोबर जापान खूप कुतकुत करे, जापान पुऱ्या जगावर कंट्रोल करायचा प्रयत्न करे. मग अमेरिकेला टेन्शन आलं तर जापानला शांत कसं बसवायचं, जापान शांत बसत नाही. मग ते आईन्स्टाईनला भेटायला गेले. मग आईन्स्टाईन म्हणे मी या फॉर्म्युला काढला म्हणे, ह्या फॉर्म्युल्यानं बाम बनते म्हणे, तो बाम त्याच्या 2 शहरावर टाकून, बाम बहुत खतरनाक आहे म्हणे, हजारो लाखो माणसं मरण म्हणे.
ठीक आहे, त्यानं अमेरिका म्हणे ठीक आहे, आता जपानला चुपचाप बसवायचंच आहे तर बॉम्ब टाकणं आवश्यक आहे, द्या टाकून म्हणे. आणि मग अमेरिका गेला प्लेननं, जेट प्लेननं, आणि जपानच्या दोन शहरावर बॉम्ब टाकला, नागासाकी आणि लाखो करोडो लोक मरण पावले. तिथं आता झाडं होत नाही त्या भागात. मग आईन्स्टाईनला वाटलं झालं म्हणे, म्हणजे एक आईन्स्टाईनच्या माणसानं ते युद्ध थांबवलं, युद्ध सैनिकांनी थांबवलं, युद्ध लाखो लोकांनी थांबवलं, एका आईन्स्टाईनच्या फॉर्म्युल्याने थांबलं. कधी कधी एखादी माणूस एखादी कन्सेप्ट असा देऊन जिंदगीमध्ये का तो कन्सेप्ट जर आपण फॉलो केला ना, त्याची लाईफ बदलू शकते. पण ते ओळखा लागते तुमच्यासारख्या माणसाला तो कन्सेप्ट कोणता आहे म्हणून, तो क्ल्यू कोणता आहे म्हणून, तो पॉईंट्स कोणता आहे म्हणून. आता हे ओळखणं कोणाची जिम्मेदारी आहे? जो माणूस आपल्या भविष्याला घेऊन सिरियस आहे, जो माणूस आपल्या भविष्याला घेऊन सिरियस आहे. तुमचं वय आहे खेळण्याचं, मस्त खेळलं पाहिजे, खेळण्यानं शक्ती वाढते आपली, पण कन्सेप्ट शिकलं पाहिजे. काय आपल्या देशामध्ये फ्रेंच आले, डच आले, पोर्तुगीज आले, आपल्यावर राज्य केलं, आपल्याला गुलाम बनलं, आपल्याला कधी वाईट नाही वाटलं, कधी वाईट नाही वाटलं आपल्याला. हजारो वर्ष मोगल आले, 600 वर्ष राज्य केलं, कधी वाईट नाही वाटलं. पोर्तुगीज आले, राज्य केलं, वाईट नाही वाटलं. फ्रेंच आले, वाईट नाही वाटलं. इंग्रज आल्यावर कोण वाईट वाटलं? कारण इंग्रजांनी शिक्षण दिलं, शिक्षणामुळे आपला आत्मसन्मान, मान सन्मान जागृत झाला, आपल्याला वाईट वाटायला लागलं. कारण शिक्षण हे माणसाला नाही का माणसामधला मान सन्मान, आत्मसन्मान, आत्मविश्वास जागृत करते. ज्याच्यामधला मान सन्मान जागृत होते ना, त्याला चांगलं वाईट वाटते, आणि ज्याला चांगलं वाईट वाटते तो प्रयत्न करते, आहे का नाही? नाही तर काय, मी शिकतो शाळेत, जिल्हा परिषद, तूही शिकतो, मले लेनदेन नाही मोठं बनण्याशी, मले लेनदेन नाही माझ्या शेतीशी, मले लेनदेन नाही करोडपती बनण्याशी, तुला लेनदेन नाही, चला जगा सालाल भिकाऱ्यावानी आणि एन्जॉय करा भिकारीपणा, काही वाईट वाटून घ्यायची गरज नाही. असं झालं नाही पाहिजे. आपल्याला महसूस झालं पाहिजे, मान महसूस झाला पाहिजे, अपमान महसूस झाला पाहिजे, अवहेलना महसूस झाली पाहिजे, आपल्या फिलिंग जागृत असल्या पाहिजे, आपल्या भावना का असल्या पाहिजे, जागृत असल्या पाहिजे. तर मित्रांनो भरपूर झालं. सरते शेवटी कसं आहे, माणसाचं शरीर आहे, एका दिवशी एका रात्री कोणी बदलत नाही.